नमस्कार, मी वैशाली. कुठलीही डाळ न वापरता मेथी दाणे वापरून आज आपण अगदी मऊसूत हलक्या अशा आंबोळ्या बनवणार आहोत. सगळ्यात आधी इथे आपण 1 कप तांदूळ घेतलेला आहे. इथे मी हा सोना मसुरी तांदूळ वापरते, पण हा तांदूळ नसेल तर तुम्ही इडली राईस वापरला तरीही चालणार आहे किंवा रेशनचा तांदूळ घेतला तरीही चालेल. नंतर घेतलाय 3 टेबलस्पून जाड पोहे आणि 1 टेबलस्पून मेथी दाणे. लक्षात ठेवा, 1 कप तांदळाला 1 टेबलस्पून मेथी दाणे. नंतर हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. हे धुवत असताना हे सगळं मिश्रण असं व्यवस्थित चोळून घेणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावर जी काही केमिकल्स असतील किंवा पावडरी लावलेल्या असतील तर त्या निघून जायला मदत होते. आणि हे मिश्रण असं आपण 3 वेळा स्वच्छ पाण्यातनं धुवून घ्यायचं आहे. मिश्रण स्वच्छ धुवून झाल्यावर त्याच्यामध्ये 2 कप साधं पाणी घालायचं. भांड्यावर झाकण ठेवा आणि 6 तास हे भिजवून घ्या. आता 6 तासामध्ये आपलं हे सगळं मिश्रण जे आहे हे व्यवस्थित भिजलेलं आहे. पोहे आणि तांदळासोबत आपण या ज्या मेथ्यासुद्धा भिजवलेल्या आहेत त्यासुद्धा आता अगदी सहज अशा हाताने दाबल्या जात आहेत. या मेथ्या व्यवस्थित अशा भिजलं जाणं इथे गरजेचं आहे. आता या मिश्रणातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण हे सगळं मिश्रण भिजवायला 2 कप पाणी वापरलं होतं, पण आता ह्या जे पाणी शिल्लक आहे ते साधारण 1 कप आणि वर 2 टेबलस्पून एवढं पाणी शिल्लक आहे. मिश्रण वाटण्यापूर्वी मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं साधं पाणी घातलेलं आहे आणि हे एकदा मिक्सरमधनं आपल्याला भांड्यातलं पाणी फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे काही कचरा असेल तर तो निघून जातो. आणि आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे भिजवून घेतलेलं मिश्रण घालायचं आहे. हे घालत असताना सुरुवातीला आपण याच्यामध्ये वाटत असताना पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. आणि तांदूळ भिजवलेलं जे पाणी आपण इथे बाजूला काढलंय ते पाणी इथे आता आपण मिश्रण वाटताना वापरायचं आहे. हे मिश्रण एकदम बारीक वाटलं जाणं गरजेचं आहे, नाहीतर खाताना कच्चे तांदूळ आपल्याला लागायची शक्यता असते. मिश्रणात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हाताचा वापर करून हे मिश्रण साधारणपणे 3 मिनिटं तरी व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या हाताची उष्णतासुद्धा त्या मिश्रणाला मिळते आणि त्या मिश्रणामध्ये हवा भरली जाते. मिश्रण ढवळतानाच आपोआपच ते हलकं व्हायला लागतं आणि आपल्याला अगदी ते सहजपणे हातालासुद्धा जाणवायला लागतं. आणि आत्ता आपलं मिश्रण आपण इतपत सैलसर ठेवलेलं आहे.
मिश्रण ढवळायला हाताचा वापर करायचा नसेल तर तुम्ही चमच्याचा वापर करू शकता, पण ते सुद्धा 3 मिनिटं व्यवस्थित असं फेटलं जाणं गरजेचं आहे. गरजेप्रमाणे परत पाणी घालायचं आहे. मिश्रण वाटण्यापासून फेटून होईपर्यंत आपण अर्धा कप पाण्याचा वापर केला आहे आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून 9 तास हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता साधारण 9 तासानंतर आपण हे बघितलं तर आपलं पीठ छान तयार झालेलं आहे आणि ऋतुमानानुसार हा जो आपला कालावधी असणार आहे पीठ आंबण्याचा तो कमी जास्त असू शकतो. आता ह्याच्यात घालायचे 1 टीस्पून साखर आणि मला पाणी थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी साधंच पाणी 2 टेबलस्पून इथे घेतलेलं आहे. ही आंबोळी बनवताना पाण्याचं प्रमाण किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. अगदी एका छोट्याशा प्रयोगातून आपल्याला ते दिसणार आहे. आंबोळीसोबत खायला ओल्या नारळाची चटणी केली आणि त्याच्यावर फोडणी देते. ही चटणी कशी बनवायची ते मी आधी एकदा सांगितलेलं आहे, पण याचं सगळं साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तोपर्यंत पिठामधली साखर विरघळले आणि आता आंबोळी घालण्यासाठी आपलं हे पीठ तयार आहे. हे पीठ ढवळत असताना आत्ताही तुम्हाला दिसत असेल की आपलं पीठ आपण जसं जसं ढवळतोय तसं तसं ते छान असं परत वर फुलून येतंय. आता गॅसवर आपण तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडंसं मी तेल लावून घेते. खूपदा असं होतं की आपला तवा खूप तापतो आणि आपल्याला आंबोळी असेल, डोसा असेल तो नीट घालता येत नाही. अशा वेळेस एक कापड ओलं करायचं, ते पिळून घ्यायचं आणि या पद्धतीने तवा पुसून घ्यायचा. आत्ता इथे आंबोळी घालताना पाण्याचं प्रमाण या पिठामध्ये थोडंसं कमी आहे आणि असं कमी पाणी जर का असेल तर काय घडतं तेही बघा. नंतर वरचं पीठ थोडंसं कोरडं झाल्यानंतर वरून आपण थोडंसं परत असं तेल लावून घेणार आहोत. इथे तेलाच्या ऐवजी तुम्ही साजूक तुपाचा वापर केला तरीही चालेल. आणि नंतर वरची बाजू खाली करून तीही बाजू नीट भाजून घ्यायची आहे. ही एका पद्धतीने केलेली आंबोळी दाखवली आणि दुसऱ्या पद्धतीने करताना याच पिठात मी अर्धा कप अजून पाणी घालून हे पीठ थोडंसं अजून सैलसर करून घेतलेलं आहे. आणि आपण नेहमी घालतो तशीच या पिठाची अशीच आंबोळी करायची आहे. आणि इथे फरक लगेच लक्षात येतो तो म्हणजे आत्ता आपल्या या आंबोळीला जास्तीच्या प्रमाणात जाळी तयार होते आणि अगदी जाळीदार अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे. आता हवं तर तुम्ही इथे वरनं परत तेल लावून घ्या किंवा तूप लावून घ्या. मी आत्ता इथे काहीही वेगळं लावणार नाहीये. आणि तीच आंबोळी खालच्या बाजूने इतकी छान रंगाची तयार होते.
आणि याच पिठात अजून थोडंसं तुम्ही पाणी घातलं तर त्याचा डोशासारखं पातळसुद्धा तुम्ही असं ते पसरवून घेऊ शकता. वरनं मी इथे आत्ता थोडंसं असं तेल लावलेलं आहे, पण आपला डोसा जसा एकदम कुरकुरीत तयार होतो तशी ही आंबोळी मात्र त्या डोशाची कुरकुरीत होणार नाही. या पिठापासून मध्यम आकाराच्या 10 आंबोळ्या तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.